नमस्कार मंडळी, जे 26 जानेवारीचं ऐतिहासिक मैदान होतं तिथं आलो आहे आणि मैदान हे खूप इंटरेस्टिंग असतं, पारंपरिक आहे. तुम्ही पाहता ह्या बिनजोडच्या अशा फाट्या असतात, तिथून गाडी सुटली जाते, हुशार म्हणलं की सोडलं जातं आणि तिकडं ती अंतिम रेष असते. जो धागा असतो, जो धागा जो क्रॉस करेल तो विजयी. तर बघूया अजून एक फेरफटका मारूया ह्या मैदानात आता कसं काय ते. या माझ्याबरोबर या. इथं प्रामुख्याने शेती तुम्ही पाहताय तर ही शेती भात शेती असते, भात शेती. बघा आता बॅरिकेड चालू आहेत मैदानाचं, आपण म्हणू नियोजन बी चांगलं आहे. काय ह्या बॅरिकेड अशा लावल्या जातात, इथनं लोक बघतात, बैल तिकडून सुटतात ते, असं फाटीच असतं, फाटीच असतंय. आज म्हणजे 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी ते भारताचा ध्वज प्रजासत्ताक दिन. तर सगळ्या अख्ख्या देशात एक उत्साहाचं वातावरण असतं. त्याचबरोबर इथं सावलीमध्ये आहे बैलगाड्याचं उत्साहाचं वातावरण आहे असं आहे. चला हळूहळू रंग चढेल. काय काय जाहिरात आहे काय काय भारी ब्रँड आहे. कुठला ब्रँड आहे?
कोकम आहे, पायनॅपल आहे, ब्लू कोराका आहे, पीच आहे ना, ग्रीन मिंट आहे.
वा, बैलगाडा शर्यत, हा एकच फक्त बैलगाडा शर्यत. चांगला आहे. कधी केलंय स्थापन?
प्रत्येक अड्ड्याला असतो.
प्रत्येक अड्ड्याला म्हणजे इकडं असता का छकडीत का फक्त इथं बिनजोडला? हे कुठलं आहे? घरी बनवता?
कोकमचा आहे.
कोकमचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, चांगला आहे.
तुम्ही कोणता पिता सांगा.
हा <laughs> कुठला चांगला आहे तुमचा? हे कुठला आहे?
ते ब्लू ब्लू कोराका
हेच घेतो, कलरला तर चांगलं वाटतंय.
चांगला आहे बघा.
चांगलं
तो नका घेऊ.
आहे. ते दुसरे बनवता काय?
पाणी आहे फक्त.
पाणी फक्त शो का? भरपूर, हा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत बघा आता काय काय. हे ज्येष्ठ मंडळी सगळ्या सर्वच जण येतात इथं, कारण कसं आहे एक मोठं नाव इथं करण्याची संधी असते जो विजेता होतो तिथे. चांगला आहे. किती दिवसापासून उभारलं हे?
आमचं स्टॉल पण आहे.
किती दिवसापासून उभारलं?
एक वर्ष झाला.
एक वर्ष झालं. वा वा. काय करता तुम्ही? कॉलेज?
कॉलेज झालं पूर्ण.
चांगला आहे. व्यावसायिक निर्मिती बैलगाड्यातील चांगला पैलू निवडलाय, म्हणूनच ती म्हणतात का नाही बघा, नाद एकच बैलगाडा शर्यत. <laughs> सगळ्या गोष्टी हिथं होतात. किती ग्लास विकले जातात?
जातात 100-70, पब्लिक असेल तसे.
वा, चांगला आहे. हा ना, ठीक आहे,
वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस आहेत.
ठीक आहे, घे.
चल लगेच. आता बघितलं तुम्ही रोजगार निर्मिती काय काय योग करतात. आपला ही पेला आपण एक ज्यूस पेला, चांगल्या पद्धतीनं करतात कामं, कौतुक आहे. ही बघा शर्यतीचा उत्साह, बैल अशी चालवतात, असं वेटिंग असतं का? काय म्हणताय, कुठलं का?
देसाई.
हा कल्याण, बरं ओके. नेहमी बघता गाड्या? हो का? कसं काय विषय आता मैदान? मथुर शर्यत बघायला. ठीक आहे ठीक आहे, चला. अशा गोष्टी असतात. नमस्कार नमस्कार नमस्कार. अशा गोष्टी असतात. या इकडं गर्दी, जिथं गर्दी असते ना तिथं सगळ्या गोष्टी आहेत. ही वेटिंग करत असतात, गाडी सुटते ती. काय बाकी तुम्ही कुठलं गाव?
आमचा आदरवाडी कल्याण.
कल्याणचं आहे का? वा वा वा, चांगला आहे, जबरदस्त आहे. चला
ते सागर म्हातारे इकडे असतो लेंगऱ्यामध्ये.
बर बर, लेंगरे. वा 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 वा, चला चला चला, चालेल. बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी आहेत. सगळी बिनजोडचे म्हणले की सगळे रेल चल. नमस्कार नमस्कार. अशा
उतरून घे, उतरून घे, उतरून घे.
हा नाही चालू आहेत सगळ्या गोष्टी. चला, काय म्हणताय, काय म्हणताय? या या. बाकी कोण म्हणलं मैदानात आल्यानंतर करू म्हणलं, लेट आहे. हा जेवले, जेवण झालं नाही? करतो करतो, कॉल येतो नंतर, येतो नंतर, येतो 100%. हो एकदम कॉल करतो. हा आले, काल आलोय. हा काल नाही करतो, कॉल करतो. हा ठीक आहे, येतच चालू आहे, येतो. चालेल, thank you. चला चला. तर तुम्ही गर्दी पाहू शकता, बिनजोड शर्यतीचा एक उत्साह बघा. तिथं तिथं बघू शकता, तिथं बघू शकता, तिथं जो जो आहे का नाही सीमारेषा, त्याच्यावर खूप उत्साह असतो की काही करून, कारण त्याच्यावर सीमारेषावर जो पहिल्यांदा करेल, म्हणजे दोरा आहे तिथं, ते दोरा जो तोडेल तो विजयी ठरला जातो, असं आहे.
हार्दिक स्वागत आहे.
काय बाकी गाव कुठलं? एकदम एकदम भारी आहे, भारी आहे मैदान, मैदान भारी आहे.
तुमचं सबस्क्रायबर ना सगळे.
घेतलं, thank you thank you. बघत राहा. हा चालेल, चला. तर नाही कुठलं गाव?
मुंबईवर वरलीवरून आलोय.
अरे वा वा,
तुझे चॅनल बघतो मी.
thank you thank you. बऱ्याचशा गोष्टी. चालेल चालेल, चला. तिथं प्रसिद्ध बैल आहे, त्याच्या सगळा ही होतोय. तर तर
मला माझं नशीब तुमच्यावर भेट झाली.
thank you.
चांगली जाईल.
चांगलीच आहे का? काय करता मुंबईत?
मी इथं पोस्टात आहे कामाला.
वा वा, चालेल चालेल, thank you thank you.
कमाल झाली.
<laughs> Thank you thank you.
कसं झालंय का?
सगळ्या गोष्टी चालूया.
संडी भाई मला फोटो काढायचा.
बरं ठीक आहे.
हे जातोस माझा पण फोटो
हा ठीक आहे, thank you. गाव कुठलं?
तुम्हाला जास्त भेटायची आवड आहे.
हा गाव कुठलं? ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, सांगोलचं.
सांगोला.
हो thank you thank you. चला चला मित्रांनो, पूर्ण बघता का चॅनल?
हा हो तर
कुठलं गाव?
दिवा.
चालेल चालेल.
कोकण कोकण.
कोकण, कोकण आहे का? चालेल, thank you. भरपूर सारे आलेत, इकडून जावंच थोडं. एक मिनटं, एक मिनटं सारखा, एक मिनटं सारखा.
सँडी भाऊ,
हो हो, नमस्कार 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 नमस्कार. ते तिथं गर्दी पाहताय, ती गर्दी आहे. बैल आहे ह्यात मथुर आहे, मथुर आहे, मथुर आहे आणि लक्ष आहे.
मथुरा इकडे.
तर बघा क्रेज आहे मथुरची आणि मथुरची क्रेज तुम्ही बघू शकता. <laughs> मथुरची क्रेज
संडी भाईची पण क्रेज आहे.
हो का? <laughs> मथुरचं एकदम मुंबईत तुम्ही बघता चाहते खूप आहेत. जिथं गर्दी असते तिथं समजायचं मथुर आहेत, कोणतरी प्रसिद्ध बैल आहे. बघा ही सगळी गर्दी आहे मथुरला.
कुठं कुठं गर्दी असते तिथं तुम्ही बी आहे असं लक्षात येत.
<laughs> तर बघा मित्रांनो, मथुर पळाय निघालाय. तर म्हणजे एरिया हा हीच असतो थोडा, आपण म्हणू रिस्कचा, कारण इथं बैल येतात जातात. कुठे काय कुठला बैल आहे?
लक्षा लक्षा
लक्षा. आणि पलीकडचा?
सरदार तुमच्याच तिकडूनच आहे.
हो का? कुठलं गाव?
कोणगाव.
आणि हा हो, किती वर ठरली, किती वर शर्यत ठरली?
तर अर्धा घंटा वाटत.
हा का, हा बर. आणि कोण आहे विरुद्ध, कोण आहे?
विरुद्ध दुसरे पनवेलचे आहेत.
बरं बरं बरं, चालेल. तुम्हाला ऑल the best. चांगली जोड आहे. किती किती वाजता आला होता?
आता अर्धा अर्धा पाऊण तास.
चालेल चालेल, लगेच आपलं झाले. चालेल चालेल चालेल, नमस्कार. चला, चांगली जोड आहे, चांगली बैल आहे ते. चालेल चला. तर अशा सगळ्या गोष्टी असतात बिनजोडला. बिनजोड बिनजोड म्हणजे काय असतं थोडक्यात मंडळी, की दोन ज्या जोडी आहेत त्यातलं सर्वोत्कृष्ट जोडी होईल ती बिनजोडची आपण म्हणू विजेती जोडी. रात्री होता कुठे मुक्कामाला होता? साडा. चांगला आहे, जबरदस्त उत्साह आहे. हा चला, सगळा उत्साह बघू शकताय तिकडं, माणसं येत जातात येत जातात, सगळीकडे बैल बांधलेले असतात. आता आपण काय बैल वगैरे बघूया. ही तर माणसं असतात वेगवेगळ्या पद्धतीने येतात. हो काय <laughs>
मुंबईमध्ये धन्यवाद तुमचं.
Thank you. तुमचं कुठलं गाव मुंबईत?
आपलं शिरडोन.
शिरडोन.
हा,
अरे वा, बर. सोनार कुठं आहेत? सोनारपाडा सोन्या.
आहे आपलं सोन्या आहे इथे समोरच आहे.
चला, ज्या बिनजोडला असलं की सोन्या सोन्या बघायचा असतो.
सोन्या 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 आहे इकडे.
सोन्या म्हणजे आपण म्हणू अट्रॅक्शन असतं लोकांचं बिनजोडमधलं, सोन्या पाहिजे असं आहे. हा ड्रायव्हर नमस्कार, कधी येत आहे?
नमस्कार. आलो की आता.
नमस्कार, कुठलं गाव?
भिवंडी.
अरे वा, thank you thank you.
माहिती एकदम छान असते बघ युट्यूबवर.
हा
अरे तुम्ही आल्या?
आलो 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 इकडं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बरे आहेत ना? खाता काय?
हा नाही नाही, नको नको, झालं खाऊन आलो.
खाता का काय?
Thank you thank you thank you thank you. चला.
आणि
नाही मला माहीत बकासूर, मी आत्ताच आलो या. तर मित्रांनो असे भेटत असतात लोक आणि ही बैलगाड्यातली कमाई मानतो मी, कारण जे व्यक्ती असतात भेटतात ह्याच्यासारखं काय असतं. बैल काय काय पळाय निघालेत बघा, पळाय निघालेत बैल. हो नमस्कार नमस्कार नमस्कार. नाही नाही नको, झालं बोललो त्या, नको नको, बोललो बोललो, thank you. काही नाही. हां सगळी बघा आता एक गर्दी आहे बैलांची. नमस्कार. सगळी गर्दी गर्दी, उत्साह, जोश.
आम्ही वसईवरून आहे. तुमची कधी पण मुलाखत बघतो.
हा thank you.
आता तुम्ही श्वानची मुलाखत घेतली होती ना, विराची ती पण बघतो मी.
अगदी बरोबर, छान बघत. हा हा बघत घे, चालेल, बघत राहा. Thank you thank you. चालेल चालेल, thank you. खूप लांबून आलेत, कुठून आलाय सांगा?
मी खरं तर 26 जानेवारीसाठी, म्हणजे 26 जानेवारीचं मैदान एवढे बघण्या एवढं असल्यामुळं आलोय दुबईवरून, कालच पोचलो.
हम्म हम्म दुबईवरनं डायरेक्ट सगळ्यात लांबचे प्रेक्षक आलेत.
लांबचे प्रेक्षक आहेत.
ही ओळख आता मोठी आहे मित्रांनो. सुलतान बैलाचे मालक बरेचसे बैल झाले त्यांच्याकडे, मुंबई बिनजोड गाजवणारे व्यक्ती आहे. सांगा नवीन प्रेक्षकांना, सांगा तुमचं नाव.
माझं नाव विनायक देशमुख लेंगरे.
हां
म्हणजे लोक मला, म्हणजे लोक म्हणजे तुम्ही सर्व मला विनायक शेठ लेंगरे म्हणून असं ओळखता.
विनायक शेठ आहेत, सुलतान बैल यांचा पळायचा आणि थेट आलेत दुबईवरून, जवळच्या गावच्या आलेत.
हां हां, सुलतान बैल म्हणजे दुबईवरून आलेत काय? हां चालतं, ठीक आहे ठीक आहे, Okay भेटू.
चालेल, शुभेच्छा. हा चालेल, शुभेच्छा तुम्हाला. Thank you. हो भेटू, हो चालेल चालेल चालेल. हां हो हो भेटू. हा हो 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 ठीक आहे.
मला फोन करा आठवण.
हां हां
हा
हो ठीक आहे ठीक आहे. बरं घ्या, बैल बैल येतोय.
माझा बी गाडी.
ठीक आहे, चला. हे सगळं बघत बसता. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बरं घ्या. ठीक आहे, चला, thank you, thank you. प्रेक्षक तर बघितले, चला. हा बैल बघा, भरपूर बैल आलेत, लोक भेटतात. नमस्कार. हो का तिकडं कोण आहे? नमस्कार मित्रांनो, नमस्कार. लक्षाचे मालक, मोठा लक्षाचे मालक, सांगा नाव महाराष्ट्राला.
किरण एकनाथ राऊत.
बर, बघा गेलेल का लक्षाला? लक्षाला
लक्षाला बघायला वाटे का?
वाटे का सगळं आपण हे बघितल्यानंतर लक्षाची आठवण येते का?
लक्षाची आठवण 100% येते.
असाच ना आत्ताच्या काळात असता तर मोठा लक्ष धमाकाच ना, सारखं धमाका धमाकाच.
आत्ताच्या काळात असं धुलदा धमाका धमाका झाला असता. धमाका धमाका.
होय. नवीन खरेदी?
नवीन खरेदी एक चिकू महाडिककडनं घेतला निनामधनं बागड म्हणून एक आदात वासरू घेतला आहे.
हम्म हम्म
आणि आत्ता एक परवाच्या दिवशी जे खरेदी केली नाशिकचा छोटू पैलवान म्हणून आहे 40 गावचा, त्याच्याकडनं एक जलवा म्हणून एक दुसरा वासरू आहे.
हम्म वा. कसं आहे आता बिनजोड चांगले चालू आहेत है ना जोशात?
चांगल्या प्रकारे बिंजोरचं चालू आहे, आयोजन एकदम परफेक्ट आहे.
चालेल, चाल, चांगलं तुम्हाला मोठा लक्षासारखा बैल भेटावा हे असे आम्ही प्रार्थना करतो. हा चालेल, चला, thank you. लक्षाचे मालक म्हणतो मंडळी. सकाळी आलोय लवकर. काय होतंय, बिनजोडचा काय विषय असतो, बैलांचं एक वेगळ्या प्रकारची तयारी चालू असतं, नियोजन चालू असतं, त्यामुळे डिस्टर्ब करणं आपल्याला ठीक नाही वाटत. तर अशा पद्धतीने मंडळी थोडा फेरफटका मारला बिनजोडच्या मैदानात. बैल तर सर्व येतातच, सगळीच बैल येतात, पण बैल आहेत पण त्याच्याबरोबर काय काय जुनी लोकं भेटतात, काय काय आपल्याला प्रेम करणारे लोकं भेटतात. एक फेरफटका मारण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल तुम्ही बघू शकता. चला तर thank you, असंच प्रेम करत राहा. अजून अजून काय काय गोष्टी आपण बघणारच आहोत ह्या मैदानातील.